की तुम्ही असाल, उद्धव ठाकरे असतील किंवा शिवसेना युबीटीचे अनेक नेते ज्या पद्धतीने अभिव्यक्ती स्वातंत्र्य असं म्हणत कुणाल कामराची जी पाठराखण करतात, तुमचं समर्थन आहे का अशा पद्धतीच्या विडंबनाला?
आमच्यावर सुद्धा टीका आहे केलेली आहे ना अनेकदा. आता हे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक आमच्याविषयी काय बोलतात? त्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी सुद्धा आक्षेपार्ह वक्तव्य त्या काळात होत होती आणि ती चुकीची होती, तरी त्यांनी ते सहन केलेलं आहे. अनेक ठिकाणी असं होतं. तुम्ही त्याला उत्तर देऊ शकता, तुम्ही शब्दांच्या रूपानं, लिखाणाच्या रूपाने प्रतिकार करू शकता, तुम्ही कायदेशीर भाषेत प्रतिकार करू शकता. पूर्व आयुष्यामध्ये आमच्याकडनं या चुका झालेल्या आहेत, पण आता आम्हाला असं वाटतं की कायद्याचं राज्य जर टिकवायचं असेल महाराष्ट्रामध्ये तर आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो नियम आहे तो पाळला पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, असं दिसतं आहे सगळ्या या प्रकरणामध्ये की पुढच्या काळात कुणाल कामराच्या शोजवर महाराष्ट्रात बंदी येऊ शकते, ज्या पद्धतीने हा वाद गाजतो आहे आणि आता त्याचं युट्यूब चॅनल तपासावं अशी मागणीही शिव शिंदे शिवसेनेकडून करण्यात आली आहे.
नाही नाही शिंदे गट कोणतीही मागणी करू शकेल. शिंदे गटाला मागणी करायला काहीच जात नाही ना. ते रेड्याचं दूध काढू शकतात, ते बैलाचंही दूध काढू शकतात. मुळात या देशामध्ये अजूनही कायदा आहे आणि अजून या देशामध्ये काही प्रमाणामध्ये स्वातंत्र्य आम्ही टिकवलेलं आहे, आमच्यासारख्या संघर्ष करणाऱ्या अनेक लोकांनी देशभरामध्ये. तुमच्यावरती काही टिप्पणी केली म्हणून जर एखाद्याचं चॅनल बंद करायचं, तुमच्यावरती काही टिप्पणी केली म्हणून त्याला काय म्हणता येतं, उलटं टांगून टायर टायरला मारायचं. मग असं जर उद्या उलटं झालं, सरकार बदललं आणि जे तुमच्या विरोधातले कार्यकर्ते आहेत त्यांनी हीच भूमिका घेतली तर कसं काय व्हायचं? या देशामध्ये अराजक माजेल.
नाही, पण कुणाल कामराचे शोज जर बंद झाले महाराष्ट्रात, बॅन आला त्यांच्या शोजवर.
देश खूप मोठा आहे. हा देश या शिंद्यांच्या लोकांना माहीत नाही. हा देश खूप मोठा आहे. त्यांना त्यांचा देश अमित शहाच्या पलीकडे दिसत नाही. अमित शहाच्या पलीकडे त्यांना त्यांचा देश दिसत नाही. जोपर्यंत अमित शहाचं छत्र त्यांच्या डोक्यावर आहे तोपर्यंत त्यांची भाषा चालेल. पण रामकृष्णही आले गेले तसे मोदी आणि शाही जातील आणि येतील, लक्षात घ्या.
सर
एवढंच मी त्यांना एक इशारा देऊन ठेवतो आहे.
सर फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये विस्तव टाकण्याचा प्रयत्न ठाकरे ठाकरे करत आहेत आणि ही दोस्ती तुटायची नाही असा इशारा उदय सामंत यांनी दिलेला आहे आणि यांनी आरोप केलेला आहे की ठाकरे.
उदय सामंत डाऊटफुल आहेत.
सर, एक अ, नरेश म्हस्के का बयान आया है.
नाही. हे पहा, उदय सामंत आहेत, उदय सामंत आहेत, ते शिंद्यांचे पण आहेत आणि फडणवीसांचे पण आहेत. कधी काळी ते ठाकरेंचे होते, कधी काळी ते शरद पवारांचे होते. अशी वक्तव्य व्यापारी पद्धतीचे मंत्री करत असतात, जे उद्योजक मंत्री असतात त्यांना अशी वक्तव्य करावी लागतात आणि त्यांनी करू द्या, चांगली गोष्ट आहे. त्यांना कोणी सांगितलं दोघांमध्ये फार मैत्री आहे म्हणून? त्यांचा गैरसमज आहे, हा त्यांचा अत्यंत मोठा गैरसमज आहे.
राऊत साहेब, एक शरद पवारांचं विधान आलेलं आहे, काल त्यांची बैठक पार पडली, त्यात ते असं म्हणतात की एका पराभवानं खचून जाणारा मी नाही किंवा आपण नाही आणि पुढच्या लढाईसाठी तयार राहा असंही त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना.
काल त्यांच्या पक्षाची कार्यकारिणी, राष्ट्रीय कार्यकारिणी दिल्लीत झाली, त्याच्या आधी माझा आणि त्यांची थोडीफार चर्चा झाली. आणि शरद पवार हा एक लढवय्या नेता आहे, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहे. हा पराभव कसा घडवून आणला हे अख्ख्या जगाला ज्ञात आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळेच एका पराभवानं अजिबात खचून जाणार लोक नाही आहेत. तसं नसतं तर आम्ही समोर उभेच नसतो राहिलो. आम्हाला माहिती आहे की कशा प्रकारे निवडणूक लढ-, लढवण्यात आली, कशा प्रकारे घोटाळे झाले, कशा प्रकारे मतदान याद्यांमध्ये घोटाळे केले, कशा प्रकारे पैशाचा वापर झाला, हे सगळं आम्ही डोळ्याने पाहिलेलं आहे. तरी आम्ही न खचता पुढल्या लढाईसाठी आमची तयारी सुरू आहे. त्याच्यामुळे माननीय शरद पवार साहेब जे बोललेले आहेत ते योग्य बोललेले आहेत.
राऊत साहेब, एक आणखी महत्वाचा विषय आहे की इंडियन एक्सप्रेस या आघाडीच्या दैनिकानं आज दोन हजार पंचवीस सालातील सर्वात शक्तिशाली शंभर भारतीयांची यादी जाहीर केलेली आहे, ज्या यादीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आहेत, त्यासह विविध मान्यवर आहेत, जसं काही उद्योजक आहेत, कलावंत आहेत, खेळाडू आहेत. त्यात महाराष्ट्रातील पाच राजकारणी आहेत. त्यात प्रामुख्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, नितीन गडकरी, शरद पवार असे सगळे महाराष्ट्रातलेही नेते आहेत. पण या यादीत ठाकरे कुटुंबापैकी उद्धव ठाकरे, राज ठाकरे दिसत नाहीत.
बघा,
ठाकरे ब्रँड संपुष्टात येतोय.
एक संपुष्टात आणण्याचाच हा प्रयत्न आहे, मी जे म्हणतोय वारंवार. आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे सत्तेवर आहेत म्हणून पॉवरफुल आहेत. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची जर नावं, अजित नितीन गडकरी यांची नावं जर कोण घेत असेल याचं कारण ते सत्तेवर आहेत.
शरद पवारांचंही ना
आणि शरद पवार सत्तेवर, शरद पवार हे लोकनेते आहेत. आणि कोणाला पॉवरफुल करायचं आणि कोणाला नाही करायचं हे पद्मश्री सारखं असतं यादी तयार करणे. त्याच्यामुळे त्याच्या, त्याच्याकडे फार गांभीर्याने घेऊ नका. ठाकरे बघा,
नाही, पण इंडियन एक्सप्रेस सुद्धा हा मोठा ब्रँड आहे आणि करेज जर्नलिझम म्हणून बघितला जातो.
हो पण ते, हो पण आहे ना, पण मी मला माहिती आहे इंडियन एक्सप्रेस, मी त्या वृत्तपत्रात काम केलेलं आहे, मला माहिती आहे ही यादी कोणी केली आहे, कशी केली आहे, त्यासाठी कोणती मापं लावली हे पाहावं लागेल. आणि असं तुम्ही एका यादीमध्ये पॉवरफुल म्हणून टाकलं, मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे पॉवरफुल म्हणून यादीत आले होते ना, राहुल गांधी सुद्धा होते आणि सोनिया गांधी सुद्धा होत्या. हे तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, या यादीमध्ये सत्तेवर असताना गाढव सुद्धा पॉवरफुल असतो. गाढवाला जर खुर्चीवर बसवलं गाढवाला, तर गाढव हे एकदम पॉवरफुल आहे. सध्या काही गाढवं खुर्चीवर बसलेली आहेत, त्याच्यामुळे गाढव पॉवरफुल दिसतंय तुम्हाला.
सौ- सौगात ए मोदी याबद्दल आपल्याला काय वाटतं?
सौगात ए मोदी काल माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं, ही सौगाते सत्ता आहे, सौगाते पॉलिटिक्स आहे आणि सौगाते मुसलमान लांगुल चालन आहे, हे स्पष्ट आहे. छत्तीस लाख मुस्लिमांसाठी मोदी यांनी आनंदाचा शिधा पाठवलेला सौगाते मोदी. यात प्रधानमंत्री मोदींनी गेल्या तीन वर्षातली आपली भाषणं मुस्लिम बांधवांविषयी स्वतः ऐकावी आणि आत्मचिंतन करावं. मुसलमान हे या देशातले घुसखोर आहेत. मुसलमान ही तुमची जमीन छिनवून घेतील, छीनकर आपली आपली जमीन लेके जाएंगे मुस्लिम. मुसलमान तुमच्या गळ्यातलं मंगळसूत्र खेचून नेतील, बरं का. तुमच्याकडे जर दोन गायी किंवा म्हशी असतील तर एक गाय मुसलमान खेचून नेतील, ओढून नेतील. अशा सांगणाऱ्या प्रधानमंत्री मोदी आणि त्यांच्या भाजपला मुसलमानांच्या ज्या प्रेमाच्या उकाळ्या फुटलेला आहे ते ढोंग आहे, पाखंड आहे. हे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेलं राजकारण आहे. जो माणूस मुसलमानांविषयी इतक्या विखारी पद्धतीनं कालपर्यंत बोलत होता, विषारी पद्धतीनं, त्यांना देशाचं नागरिक मानायला तयार नाही, त्यांना दुय्यम दर्जाचा नागरिक मा-, मानतात हे लोक. आणि आज तुम्ही मुसलमानांच्या बाजूनं बोलताय, ढोंग नाही तर काय? याचा अर्थ स्पष्ट आहे, उद्याच्या निवडणुकीमध्ये उद्याच्या निवडणुकीमध्ये जिथे मुस्लिम बहुसंख्य आहेत तिथे भारतीय जनता पक्षाला प्रत्येक बूथवर जास्तीत जास्त मतं घ्यायची आहेत आणि ती सुद्धा घटनाबाह्य पद्धतीने, माफिया पद्धतीने. आणि मग त्यांना दाखवायचे, बघा आम्ही सौगाते मोदी केल्यामुळे मुस्लिमांनी आम्हाला मतदान केलं. या वेळेला अनेक भागामध्ये मुस्लिमांना मतदान करू दिलं नाही आणि तिथे व्होटर लिस्टमध्ये त्यांच्या जागी दुसरी नावं टाकून त्यांच्याकडनं मतदान करून घेतलं. मुस्लिमांना मतदान केंद्रापर्यंत जाऊ दिलं नाही. पुढल्या वेळेला सुद्धा हेच होणार आहे. त्याच्यामुळे सौगाते मोदी आहे. स्वाभिमानी मुसलमानांनी हे सौगाते मोदी नाकारायला पाहिजे.
बावनकुळे म्हणतात की औरंगजेब फॅन क्लब आहेत हे उद्धव ठाकरे, त्यांनी काय दिलं?
मग तुम्ही दिलत ना आता. आम्ही जेव्हा देत होतो मुसलमानांना करोना काळामध्ये मदत देत होतो, तेव्हा टीका करणारे हे औरंगजेब फॅन क्लबचे बावनकुळे होते हो. यांच्या घरामध्ये बघा, बेडरूममध्ये औरंगजेबाचा फोटो असेल, कारण यांना औरंगजेब निवडणूक जिंकून देतो. बावनकुळेच्या घरात औरंगजेब, अफजल खान, शाहिस्ते खानाचे फोटो असणारच, त्याच्या खिशामध्ये पण असेल.
अरब कंट्रीला जवळ करण्याचं कुठेतरी काम सुरू आहे का आपलं?
अरब कंट्री कशाला? हे मुसलमानांचं सरळ सरळ मतांसाठी केलेलं लांबून.